केलंय ना? <laughs> नाही तर आम्ही सकाळी
हे तुमच्या जेवणाच्या आशेवर आले.
असं आहे का? <laughs> अहो, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे निलेश दादा आले ना पहिल्यांदा काय भेटतं ते.
असं काय नाही, जेवण भेटत.
साधं फॅन जरी आलं तर त्यांना उकड घातल्याशिवाय आपण लावत नाही. उकड म्हणजे कळलं ना?
उकड उकड उकड.
मित्रांनो बघा, चटणी चालली आहे बघा आपली. बघा, ही 10 किलो पॅकिंग आहे बघा, सासरवाडी हॉटेल. अजून 10 किलो त्यांची द्यायची आहे बघा. ही आता आबा पार्सल करायला चाललंय बघा. बघा इकडं आबा आणि दिदी चालले पोस्टाला टाकायला. दिदी, आता उचलते तुला हे? आबा बसला गाडीवर जाऊन परत. हो का? बस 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 बस, मध्ये धर, मध्ये धर बरोबर. उचल. हा, जाम बस, मागच्या माग पडशील. आबा, दमान जाऊ दे. हा, आणि आज आपल्या घरी कोण आले बघा इकडं. पांडुदादा आलेत बघा, पहिल्यांदाच आलेत बघा दादा.
सगळेजण पहिल्यांदाच आले का?
होय.
First time.
काय रस्ता काय म्हणला?
रस्ता लय खतरनाक रस्ता आहे, पण भारी वाटलं तुमच्या इकडे येऊन.
हा.
हा, पॉइंट पॉइंट थांबला डायरेक्ट मसून वाट्यापाशी.
<laughs> लोकेशन टाकलं होतं बघा, लोकेशन मशानभूमी पशी संपलं बघा तिथनं विषय.
नाही, त्यांनी घरातलं टाकलं होतं लोकेशन, पण थांबलं मसून वाट्यापाशी. काय माहित.
नाही, ते लोकेशनच तिथं संपतंय हो.
होय,
बऱ्याच जणांना लोकेशन टाकलं का तिथं संपतंय.
तिथंच संपते. काहीतरी गोळ दिसतोय त्यातला.
कृष्णाला काय बोल ना लागा.
तो त्याच्या झाल्यात उलट्या गाडीत.
असं आहे काय?
हा, उलट्याचा त्रास आहे.
उलट्याच त्रास आहे काय? हा हा हा.
म्हणा.
ऊन कसं आहे आमच्याकडे मग?
लयच लय ऊन आहे, पण लय भारी वाटतंय अहो.
लय भारी वाटतंय.
खरंच मस्त वाटतंय,
हवा छान येते.
मग आता 4 दिवस इथनं हलू नका.
हवा बिवा छान आहे. हा,
4 दिवस कणकण बेत नुसतं.
4 दिवस.
मटण संपलं का अंडी, अंडी संपली का चिकन, चिकन संपलं का मास, दुरळाच करू आता आपण.
पुढं मागान बघा, आता इकडे फिरायला जायचं आपल्याला
माझं
जिकडं जाईल तिकडे मोकळं आहे.
तळ्यावर.
म्हणून तर
तळ्यावर व्हिडिओ काढू.
तळ्यावर फिरायला जायचं.
तळ्यावर लय छान.
संध्याकाळचं लय भारी वाटतं.
म्हणून तुम्हाला म्हणलं मुक्कामी या निवांत. या आमची म्हशी बिशी इकडं आहे ते काय अडचण नाही.
आमच्या पण आहेत की म्हशी काय तर असं.
लय भारी भारी वाटतंय.
काय
रेड काय ती दोन
पर तुमच्या
रेड आहे.
म्हशीच ऊन सोसत नाही, आमच्या म्हशी इकडे ऊन सोसत.
ही मेन पॉइंट आहे.
मेन पॉइंट आहे ना.
हे आमच्या मशीनला ऊन सोसत नाही.
अहो, आमच्या इकडच्या मशीनने काय केलं,
आमच्या म्हशी हायब्रिड आहेत.
आमच्या इकडच्या मशीनने ते रानमाळ बघितलं, ते गाडीतच भ्याय लागले ते दोघे.
होय,
बघ की अगं, काय करते, म्हशी म्हशी करायला लागले ते.
म्हणून तर लय भारी आहे.
चाललाय बघा, फुल एन्जॉय चाललाय. घरात तुम्हाला काय काय चाललंय ते पण दाखवतो बघा. हे बसले ते बाहेर कट्ट्यावर. इकडं घरात बघा ताई साहेब इथं बघा इकडं. काय म्हणता मग?
काय नाही, बसले.
बरं आहे काय?
बरं आहे की. तुमचं बरं आहे का?
एकदम बरं आहे. बहिणीला भाकरी बेकरी थापू लागा नाही ते?
बहीण मला म्हणली, नको, तू कटळून आलेले गाडीत बसून, तू निवांत बस, मी करते भाकर.
मला गाडीतला प्रवास माहिती आहे हो, त्यामुळे मला समजतं.
असं आहे काय?
धर तू.
तर सरबत वाटप चालू आहे बघा. हिचं नाव काय?
पिऊ.
जरा थोडं पलीकडे सर, हिक पडेल कोण्यावर.
नाही पडत.
तिला हाय सवय.
आहे का? तर इकडे मटण शिजतंय बघा. बघा या साईडला आहे. बघूयात बघूयात मटण. टोपण काढा का त्याचं? बायको रुसली बघा आमची.
गाव रुसलं, बहीण आली म्हणून रुसलाय काय?
कशाला रुसती?
मटण शिजतंय बघा.
नाही नाही, कशाला रुसती?
व्हिडिओ केला नव्हता सकाळी लवकर, म्हणून जरा थोडी ताटाताटी झाली आमची, त्यामुळं रुसली.
हे चाललंय, एन्जॉय चाललंय.
म्हटलं बाहेरच लय एन्जॉय, म्हटलं घरात काय मजा नाही, म्हटलं बाहेर यावं. लय हसू नका, पोटात दुखल. हसून हसून पोटात दुखायचं काम आहे बघायचं.
हिला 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 तळ्यावर पाणी प्यायला सोडायचं.
सरबत घेतला का?
घेतला, एक नंबर झालाय.
ए राणे, आता ते तळ्यावर जायचं आपल्याला, शपथ जायचं तुम्हाला पावसाळ्यात.
ऊन ऊन खाली झाले जायचं.
हा, 4 वाजता तोवर जेवण बिवण होतंय. केलंय ना? <laughs> नाही तर आम्ही सकाळी
हे तुमच्या जेवणाच्या आशेवर आले.
असं आहे का?
असं काय नाही,
अहो, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे निलेश दादा आले ना पहिल्यांदा काय भेटतं ते.
जेवण भेटत.
साधं फॅन जरी आलं तर त्यांना उकड घातल्याशिवाय आपण लावत नाही. उकड म्हणजे कळलं ना?
उकड उकड उकड.
बघा की आता वास खमंग सुटला या.
गावरान.
मस्त पैकी बोकडाचा बेत चालू आहे बघा. गरीबाचं घर आहे बघा, ह्यात बसायचं जागा नाही बघा. घर गच्च भरलंय बघा आता.
होईल होईल लवकरच बंगला होईल.
आता आपण बाहेरच थांबलेलं बरं आहे, बरं आहे ना?
लवकर लवकरच बंगला होईल. लवकर आम्ही येणार आहे तुमच्या बंगल्याच्या मोठ्या वास्तुक शांतीला.
नाही, एवढं बंगला कुठला हो? बंगला सपनात पण नाही. हाय आपलं पत्र्याच बांधायचं, आपलं ही पलीकडे कसं बांधले तसं.
नाही नाही, होताला होईल ना. नाही नाही, होईल की, होईल की.
बंगल्यात का बंगल्यात तर राहायचं आहे आणि पत्र्या खोलीत तर राहायचं.
पण ते बंगल्यापेक्षा भारी आहे, लय भारी वाटतंय या.
होय, तुम्ही त्यांच्या शेजारीच राहता का?
लय मस्त वाटतंय खरंच. हो हो हो.
हा हा. हे आता
मध्ये तुम्ही आला होता तेव्हा मी फोन केलता तुम्हाला.
होय काय?
हो, बारामतीत आला आला नाही तुम्ही म्हणून.
नाही, ती गडबडीत.
आणि तुमचे व्हिडिओ कंटिन्यू आम्ही सगळी फॅमिली बघतो. सकाळ सकाळ तुमच्या व्हिडिओनी सुरुवात असते आमची.
धन्यवाद धन्यवाद.
आमचा मुलगा, त्याला सुट्टी नाही आज, तो म्हणला मम्मी तुम्ही जाऊन या.
आता हे आपण ह्यांना आज मसाला द्यायचा बघा. हे आले आल्याच काय म्हणले त्या नुसतं असं जबरदस्त वास गाडीतनं उतरले उतरले
हो. नाही नाही, गाडीत उतरले उतरलेच मसाल्याचा वास आलाय. खूप छान मसाला आहे तुमचा, खरंच भारी आहे, भारी.
रात्रीच करून आणलाय बघा.
हा ना, खूप खूप खूप.
10 किलो पाठवलाय आता, अजून 10 किलो शिल्लक आहे, आता पॅकिंग करायचं आहे अजून.
हा. नाही नाही, छान आहे, छान आहे.
रोजचा डेली चालू असतोय बघा. आणि मसाला आपला एक वेळ अवश्य मागवा.
नाही नाही, खरं नक्कीच मागवा, नक्कीच.
एकदा मागवल्याशिवाय तुम्हाला आमच्या मसाल्याची चव कळणार नाही. आणि ती चव एवढं भारी येण्याचं कारण आहे आमच्या बायकोचं कष्ट लय आहे त्या पाठीमागं.
हा हा. नाही नाही, खूप खूप छान आहे.
आता आता ही ऊन किती पडले हो काही, पण असल्या उन्हात ती मसाला आता तुम्ही येता म्हणून स्वयंपाकाला बसली नाही, ही चूल सारखी चालूच असते.
हम्म, हम्म. हा हा. होय का?
आता थोड्या वेळानं चालूच करायची चूल.
बर
मग तुम्हाला ओरिजिनल बघायलाच भेटेल बघा.
नाही नाही, आवश्यक खरंच मसाला मागवा, खूप छान मस्त नॅचरल एकदम मसाला, असा भारी कुठंच मिळणार नाही. एकदा मागवा, चव घ्या.
सगळं असतंय त्यात, कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंड सगळं.
हो हो, मी बघितलाय व्हिडिओ त्यांचा सगळं हे करताना.
24 तास ती आपली मसाल्याची चूल आईन माळाला चालू असते बाबा भट्टी.
चालू. हो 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 हो.
एवढं डंक नाही आपल्याकडे, डंक पिन आपण लवकरात लवकर घेणार आहे बघा, कारण आता जास्तीत जास्त खप व्हायला लागला, वेटिंगवर पुढे लोक राहिलीत ना.
हा हा. नाही. हा हा.
आता सध्या 25-30 ऑर्डर वेटिंगवर आहे त्या, त्यामुळे आता डंक घेण्याची गरज आहे इथनं, कारण गाव पण लांब आहे हो.
बर बर बर.
गाव इथनं 2-3-4 किलोमीटर आहे.
हा हा
मग गावात जायचं पण करायचं, त्यापेक्षा आपलं आपलं असलं म्हणजे संध्याकाळी रातभर म्हटलं तरी आपण करू शकतो, काय अडचण नाही.
हा. हो. मग काय, मग काय, हा ना.
बघा इकडे लसूण घातलाय बघा, वा उन्हात उन्हात घातला का. कृष्णा काय बोल ना, कृष्णा पळतोय सारखा.
कृष्णाच्या नादात आहे ती.
मग तुमचं काय चाललंय?
बरं चाललंय.
सागर भाऊ काय चाललंय?
सागर भाऊ लग्नाची तयारी चालली सागर भाऊंची आता.
हाय काय धमधडाक्यात हो द्या, नुसतं जाळ धूर संगच.
हा ना, मग काय. हा, या की तुम्ही पण सगळी.
येणार की राव, आम्हाला नाही बोलत तरी आम्ही येणार.
सागर बोट आणायला पाहिजे होत्या.
होय,
हो नाही नाही, लग्नाला यायचं की नाही बोलावलं
अनुजा,
आम्हाला नाही बोलवलं तरी आम्ही लग्नाला येणार.
म्हणजे आम्ही खास लग्नाचं नियोजन द्यायला आलो नाही.
अनुजा, अनुजा, अनुजा.
हा. लग्नाचं सागरला घेऊन आलोय.
असं आहे काय? नवरदेवाला संघ आणलाय हा?
नवरदेवाला आमंत्रण द्यायचं खास निलेश भाऊला.
असं आहे काय? बरं बरं, येऊ, काय अडचण नाही, किती बिन काम असू द्या, लग्नाला 100% येणार.
लग्नाला यायचं, नाहीतर मंडपात बामणाला बसवणारच नाही.
<laughs> बाकी काय मग, बरं आहे का?
बाकी मस्त निवांत. चला म्हणलं आज निलेश भाऊकडे जाऊया.
पर आज तुम्हाला कस काय एवढ्या व्यापातनं वेळ भेटला हेच मला काय कळणं झालंय.
वेळ काढला.
त्यांच्या खरं आहे ना, लय माग मीच लागली खरं, त्यामुळे त्यांनी वेळ काढला.
कारण इतका माणूस बिझी असतोय. आम्ही एकदा गेलतो घरी तर माणूस शूटिंगला गेलतो तिकडं.
नाही नाही, काल शूटिंग संपला,
पण मीच काढाय सांगितलं, मी म्हणलं जायचंय आम्हाला निलेश
होय
आज मोकळाच होतो.
दादांकडं, पूनम ताईंकडे जायचंय.
होय,
मॅडमची पण खूप इच्छा होती यायची,
हा हा,
हा, त्यांना म्हटलं चला जायचंय, कधी जायचं.
मग चला म्हणलं सगळेजण जाऊया.
आम्हाला पण भारी वाटलं तुम्ही आज प्रत्यक्षात आज व्हिडिओ मध्ये बघण्यात आणि असं प्रत्यक्षात बघण्यात, म्हणजे जसं व्हिडिओ मध्ये आहे तसंच इथं पण आहे बरं का.
<laughs> हा <laughs> आहे असाच आहे आपला गावठी पैलवान.
एवढी काय बॉडी अशी तब्येत नाही, जशी आहे तशीच आहे बघा, असंच आहे. सागरची बॉडी आहे त्या मनानं बरी आपली.
नाव काय ते अजून लगीन कुठे झाले?
<laughs> नाही बरं, लगीन झाल्यानं उलट वाढती हो.
नाही नाही, वाढत काय, फक्त डेरे वाढते, बाकी काय नाही वाढत.
<laughs> तब्येत आहे तेवढीच राहते का. तर मित्रांनो भारी वाटलं बघा, पांडुदादा आला आज सगळे, म्हणजे यांची तरी सोमादादा ही आली नाही ती अजून
नाही, ती येईल एखाद दिवशी, ती दौऱ्यावर आहे आता.
येईल का? <laughs> आणो होय, तळ भारी आहे, पावसाळ्यात भरल्यानंतर लय भारी वाटतं.
तळ भारी बर का तिकडं.
आणि येते ना बारामतीला तू ते गाणं अनुजा.
हा हा हा. तर बोट होती बर का, कृष्णाची बोट आणायला पाहिजे होती उडवायला, है ना?
लय ऊन आहे, पण तुमच्यापेक्षा आमच्याकडे ऊन आहे जास्त.
हो, लय लय आमच्यापेक्षा लय.
आमच्याकडे लय ऊन आहे इकडे, माळ राहणार ना, तुमच्याकडे ऊस ही असते तिकडे बघा, त्यामुळं
नाही, तिकडं ऊस आणि तिकडं कसं असतं सिटीमुळे बिल्डिंगी
पाणी बी नाही जरा, नाही
हा,
बिल्डिंगी वगैरे, त्यामुळे तिकडं जाणवत नाही एवढं, पण तिकडं ऊन.
पण पाणी बी नाही तिकडं. तर मित्रांनो चला आले आता आम्ही जेवणार आहे मस्तपैकी, मटण हाणणार आहे तावून बार जबरदस्त आत पूनम करा लागली आहे बघा.
चला,
या तुम्ही पण जेवायला.
Bye bye.